हे पहा, हा फुग्यावाला माणूस आणि छोटे छोटे लहान मुलांचे खेळणी वगैरे आहे त्यांच्याकडं. आणि इथं गल्लीमध्ये लहान लहान पोरं आहेत ना, दोन चार घरांमध्ये, तर बरोबर त्या घरासमोर येऊन उभे राहतात आणि ते वाजवतात ना, त्यांचं ते भोंगं वाजवलं का पोरं बरोबर घरातून बाहेर पळत येतात. आणि शौर्यला तर रोज रोज एक खेळणं म्हटलं ना तरी नको नाही, रोज मागत असतो, मला खेळणं पाहिजे, मला खेळणं पाहिजे. भैया, वो खरगोश कितने का है? खरगोश उधर इधर, ये आपके सिर के ऊपर रखा हुआ है इधर. नहीं नहीं, वो सामने वाला. हाँ हाँ, उसके सामने, पैरेट के सामने, पैरेट के सामने रखा है, देखो खरगोश. कितने का है? हाँ, पैरेट कितने का है वो? हाँ,
रबर वाला 60 रुपए का.
कितने का है?
60 रुपए का.
10?
60.
60? अरे बाप रे. और पैरेट?
पैरेट भी 60.
अच्छा. हे पहा, हे पोपट आणि हा ससा आवडला होता मला. म्हटलं शो पीस म्हणून ठेवा, घरामध्ये ठेवायला घ्यावा, पण ते काका काय कमी करेना. आणि असे रोज येतात. आणि हे पहा, हे पोरं एवढे एवढे पोरं असे हॉर्न वाजवतात, असले गाड्या फास्ट पळवतात की बस. छान छान वस्तू आहेत. वस्तू छान आहेत, पण पैसे कमी करीनात आणि पैशाच्या मानाने एवढे वस्तू हे नाहीत. मी इथं आल्यापासून ह्या काकांकडून बऱ्याच वस्तू घेतल्या, नाही कमी करत, पण कधी कधी काय होतं, शौर्य समोर आला की मग ते काय समोर जात नाही पुढं आणि मग शौर्य खूप रडतो, त्यामुळे मग मी घेते. बरेच लोक इथं घेतात लहान लहान मुलांची खेळणे यांच्याकडून. काय काय खेळणे चांगले निघतात, काय काय जातात तुटून लगेच. छान आहेत, काही नवीन खेळणे पण आलेले आहेत. पण पोटासाठी 4 रुपये कमवण्यासाठी दिवसभर, आता त्यांचं वय जवळजवळ 60-70 असेल आणि 70 वर्षाचा माणूस जर सायकलवरती दिवसभर अशी खेळणे घेऊन हिंडतोय फिरतोय तर किती हे ना, मग पोटासाठी करायचं म्हटलं मग आपल्याला पण जास्त म्हणजे असं मार्जिन करायला पण किटकिट घालायला चांगलं वाटत नाही, एवढेच द्या तेवढेच द्या म्हणायला बरं वाटत नाही. त्यामुळे मग जी वस्तू मला आवडते ती मी लगेच घेऊन टाकते.
आता शौर्य झोपलेला आहे आणि ते काका काही पुढं पुढं जायनात. आणि मला जी वस्तू पटली होती त्याच्यामध्ये ते काही पैसे कमी करण्यानंतर मी खाली जाऊन पाहिलं तर ते काही एवढं व्यवस्थित नाही, मग मी पण कॅन्सल केलं. तर पहा अशी आपली देवपूजा वगैरे झाली. सकाळ सकाळ मस्त अगरबत्ती लावली छान अशी. आणि हे आहे केळीचं झाड. तर इथली जी घरमालकीण आहे ती पूजा करत असते केळीची, येत असते वरती दिवा वगैरे लावती, रात्री लावला होता त्यांनी. तर चला बाय. इथं एक हनुमंताचं मंदिर आहे समोर आणि त्याच्या बाजूला हे टॉवर आहे. तर ह्यांनी टॉवरवरती झेंडा लावलेला आहे, पहा दिसतोय का तुम्हाला? असं टॉवरवरती झेंडा लावलेला आहे वरती. आणि संध्याकाळचं ना इथं खाली स्पीकर लावलेलं आहे, तर संध्याकाळचं हनुमान चालीसा लावली जाते. तर हनुमान चालीसा लावली ना की मला आपल्या इकडं असल्यासारखं वाटतं, खूप छान मस्त मंत्रमुग्ध होऊन ऐकत असते मी. बाहेर खुर्ची टाकते मस्त वरांड्यामध्ये, इथं आता पण टाकलेली पहा. आणि इथं बसून मग ते हनुमान चालीसा ऐकत असते तर खूप छान वाटतं, प्रसन्न वाटतं हनुमान चालीसा ऐकलं की. आणि मनामध्ये आलेले निगेटिव्ह विचार दूर होतात, मग छान वाटतं. म्हणजे बऱ्याचशा गोष्टी हिंदू धर्माला इकडं मानतात ना, इकडं आपल्या इकडच्यासारखे देवधर्म करतात, देवदेवतांची पूजा अर्चा करतात, त्यामुळं छान आहे, छान वाटतं. आता श्रावण महिना चालू आहे तर कावड यात्रा वगैरे मी व्हिडिओ टाकलेले आहेत पहा शॉर्टमध्ये. तर कावड यात्रा काढतात इथं, महादेवाला पाणी घालतात कावडमध्ये, पाठीमागं पुढं अशी कुणी कुणी मोठे हंडे बांधतात, त्याच्यामध्ये पाणी भरतात, कुणी कुणी छोटे छोटे तांबे बांधतात, गडू असतो ना अगं तसे. काही काही लोक अशी काठी घेतात, येळूची काठी किंवा दुसरी कशाची पण काठी, त्या काठीला असं छान मस्तपैकी डेकोरेट करतात, छान छान असं रंगीबेरंगी रिबीननी वगैरे असं काठीला लपेटतात ते. आणि त्याच्यामध्ये दोन्ही साईडला आपली तेलाची किटली किंवा आपण दुधाची किटली वापरतो ना स्टीलची, तर स्टीलची किटली किंवा प्लास्टिकची किटल्या त्याच्यामध्ये पाणी भरतात आणि दोन्ही साईडनी बांधतात त्या काठीला आणि खांद्यावरती घेऊन ते कावड यात्रेमध्ये सामील होतात. तर मस्त मोठी कावड यात्रा काढली होती पाठीमागे ह्यांनी आता 10-15 दिवसापूर्वी. तर पूर्ण याच्यामध्ये अशी कावड यात्रा काढून सिटीमध्ये अशी फिरतात इथं आणि वाजत गाजत फिरतात. त्यांच्याबरोबर काही साधू संन्याशी पण असतात आणि त्याच्या पुढं असं म्हणजे त्यांच्यावरती गुलाल पुष्प उधळले जातात कावड्या यात्रेकरू जे असतात त्यांच्यावरती. आणि मस्त महादेवाला अभिषेक वगैरे घातला जातो त्या पाण्याचा. तर छान आहे काही काही ठिकाणी इथल्या काही परंपरा ना खूप छान आहेत. तर इथं समजा असं लग्न वगैरे असेल तर ते पण अशी मिरवणूक वगैरे छान काढतात, लेडी डान्स वगैरे करतात आणि मस्त छान वाटतं असं. आपल्या इकडं जशी नवरदेवाची मिरवणूक काढतात ना, तसं आपल्या इथं पण काढतात. तर इथला जरा थोडीशी प्रथा वेगळी आहे. आणि जर थोडंसं शाही थाटा असेल तर मग हत्ती मागवला जातो, हत्तीवरती बसून मिरवणूक काढली जाते. आपल्या इकडं घोड्यावरती बसवतात, इकडं जास्त करून हत्ती वापरतात. घोडे पण वापरतात पण हत्ती जास्त वापरतात, हत्तीवरती बसून मिरवणूक काढतात आणि छान आहे. कुणी रिटायर वगैरे झालं तर त्यांचीसुद्धा हत्तीवरती बसून मिरवणूक काढतात, छान वाटतं पाहायला. मंदिरं आहेत, मंदिरांमध्ये पण छान पूजा अर्चा केली जाते. तर चला बाय, भेटूया पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. सगळेजण खुश राहा, मस्त राहा, आनंदी राहा. Bye bye.